इथं विषय दोनच आहेत. कुठलाही यज्ञ केल्यानंतर तो यज्ञ धगधगता ठेवावा लागतो, त्याच्यामध्ये आहुतींची कमतरता पडता कामा नये. एप्रिल महिन्यामध्ये दोन हजार पंचवीस आंतरराष्ट्रीय विमानतळाचं उद्घाटन होईल, परंतु त्यासाठी आंदोलन, घोषणाबाजी, रॉंग कॉमेंट्स करण्याची गरज नाही. एकदा देवेंद्र फडणवीस सारख्या अतिशय ज्याला सोशल इंजिनिअरिंग करणाऱ्या मुख्यमंत्र्यांनी शब्द दिला की तो शब्द कायमचा शेवटचा. आणि मी विश्वासाने सांगतो, त्या दिवशी कमर्शियल म्हणजे ज्या तिकीट घेऊन ज्याला लोक इथं उतरतील त्या दिवशी लोकनेते, आता लोकनेते शब्द असेल का ना मला माहित नाही, परंतु दिबा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळावर आपण उतरत आहोत आणि म्हणून त्या अनुषंगानं आपण वेळोवेळी काहीतरी भाष्य केलं पाहिजे सभागृहामध्ये किंवा, परंतु त्याच्यासाठी उग्र आंदोलन करण्याची त्याला गरज राहिलेली नाही. या आंदोलनामध्ये सहभाग झालेल्या बऱ्याच लोकांवर केसेस झालेले आहेत. आंदोलनाच्या केसेस घेण्याची प्रत्येक सरकारची परंपरा आहे की त्या केसेस विड्रॉ होतात. आता त्या पोलीस नेहमी सावधगिरीने बोलतात की ज्या कंपाऊंडेबल म्हणजे ज्या गोष्टी कोर्टाच्या संमतीशिवाय जे विड्रॉ करता येत नाहीत अशा केसेस सोडताना सरकार एकाच फतव्यानं त्या केसेस विड्रॉ करतात. आता तशा केसेस किती आहेत ज्या नॉन कम्फर्टेबल असणाऱ्या, त्याचा निश्चितपणे अतुलजी मी अभ्यास करेन. तुमचं एक पत्र दशरथ भाऊ तुमच्या कृती समितीचं द्या, म्हणजे मी माननीय मुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्रजींशी पत्र पण देईन आणि त्यांच्याशी मी बोलेन पण, म्हणजे तो प्रश्न आपल्याला निश्चितपणे सोडण्यात जमा आहे, फक्त तांत्रिक फक्त बाब राहील. आता राहता राहिलं या ठिकाणी आंतरराष्ट्रीय विमानतळावर रोजगार, जगदीश गायकवाड यांनी तर वर्णन केलं की तिथे कोणी आपला प्रकल्पग्रस्त दिसत नाही. तर ती गोष्ट खरी आहे की आपण जर का संयमानं म्हणजे संयमानं वागलं पाहिजे, परंतु जर का आपण अलर्ट आणि कॉशियस जागृत नसलो तर बाकी आपली गाडी नक्की चुकेल, म्हणजे ट्रेन निघून जाईल आणि त्याच्यानंतर आपण प्लॅटफॉर्मला येऊ. तर त्याकरता मी लवकरच अदानीचे जे शर्मा म्हणून कोणतरी आहेत, कॅप्टन शर्मा, मी प्रशांत ठाकूर आणि महेश बादलेला बोललो होतो की आपल्याला प्रामुख्याने ज्या लोकांच्या जमिनीत या विमानतळाला गेलेत, कटेकर म्हणजे सुधीर कटेकर आणि त्याचे बंधू हे प्रामुख्याने माझ्याशी कनेक्टेड आहेत. आणि मी संजू नाईक यांना सांगितलं की या ठिकाणी लवकरात लवकर सगळी माहिती घ्या आणि साधारण या अधिवेशनाच्या अगोदरच तीन तारखेला अर्थसंकल्पीय अधिवेशन मुंबईला आहे, त्याच्या अगोदर कॅप्टन शर्मा बरोबर बैठक घेऊन आणि मग त्यामध्ये झाडूचं काम कोणाला मिळणार म्हणजे contract, loading unloading, clearing forwarding म्हणजे परदेशातून येणारा माल तो उतरवणं, तो चार चार आणि त्याचबरोबर त्याची नोंद घेण्याची क्लिअरिंग फॉरवर्डिंग म्हणजे एक प्रकारची तिथे त्या मालाची उतार होण्याकरता चढ करण्याकरता जी कागदपत्र ऑफिशियल केली जातात क्लिअरिंग फॉरवर्डिंग एजंट म्हणतात. आता तिथे फ्युएल भरण्याकरता लोक, विमान स्वच्छ करण्याकरता, म्हणजे ज्या ज्या ठिकाणी आपल्या लोकांना जे काम करणं शक्य आहे. आता मगाशी दुकानात दुकानात तर ती कमर्शियल असणार. अदानी असं काही आपल्याला काही म्हणजे खैरात वाटायला तिथे तरी विमानतळ घेतलेलं नाही. काय बोलतो मी, मी त्या बाबतीमध्ये एक फक्त सांग कुठे की दुकानाच्या बाबतीत मी शब्द देत नाही, कारण ती व्यापारिक करण्याचा भाग आहे तो. परंतु इतर भागामध्ये आपल्या लोकांसाठी निश्चितपणे त्या ठिकाणी मी शब्द देतो, वेळ पडली तर गौतमजी अडाणी बरोबर मीटिंग करू, लक्षात आला का, जेणेकरून आपल्या भावनांची पायदळी तुडूक होणार नाही यासाठी आपण सतर्क राहू. आज हे तीनच विषय महत्वाचे होते आज चर्चा झाल्यापैकी. आणि दशरथ भाऊ म्हणजे दशरथ आता पाटील हे ऑल पार्टी लीडर आहे, काय बोलतो मी, बरोबर आहे ना? म्हणजे जर ते त्यांची पार्टी कुठली जरी असली तरी दशरथ भाऊ कुठल्याही पार्टीच्या लोकांना आमंत्रित करताना कधी चुकत नाही. आणि माझं एवढंच म्हणणं आहे की ज्याला सर्वपक्षीय समिती म्हटल्यानंतर सर्व पक्षीच लोक असले पाहिजे, त्या ठिकाणी कुठल्या एका पक्षाचा प्रभाव राहता कामा नये. ठीक आहे, आता आम्ही सुदैवानं म्हणजे काय म्हणजे कोण आम्ही एका पक्षाचे जास्त आमदार निवडून आलोय काय रमशेठ, म्हणजे आम्ही काय तुम्हाला विसरलो नाही. आम्ही जरी आमदार होतो तो लोकांचा होतो, निवडून येईपर्यंत तो पक्षाचा असतो आणि ज्याला तो निवडून आल्यानंतर त्याला सर्व धर्म, जात, पंथ, वर्ण, वर्ग सगळ्यांची बांधिलकी असते. आणि मी विश्वासाने तुम्हाला सांगतो, मागच्या कालखंडात एम I D सीला जमिनी गेल्या, सिडकोला गेल्या, त्यावेळेला आपण सतर्क नव्हतो म्हणून आपला घात झाला. परंतु भविष्यकाळामध्ये एअरपोर्ट म्हणू किंवा भविष्यकाळाच्या ज्या जडणघडणी आहेत, म्हणजे मूल गावठाणातला आपण आपल्याला मनासारखी बांधकामं केली, गावठाणाच्या बाहेर आपण मनासारखी बांध, मला बरोबर आहे ना, मनासारखी बांधकामं केली, ती सगळी बांधकामं रेग्युलाइज करून एक नया पैसा न देता या आपल्या असलेल्या एफ एस आयपेक्षा जास्त एफ एस I देऊन बिना पैशानं ती घरं आपल्याला मिळतील. जे की दुकानं तर दुकानं आणि घरं तर घरं. म्हणजे घनश्याम मढवी जर चालीमध्ये जर वीस खोल्या असेल तर घनश्याम मढवीच्या नावावर त्या वीस खोल्या व्हायला पाहिजेत. मनोहरची पंधरा दुकानं असेल ती पंधरा दुकानं नावावर व्हायला पाहिजेत, आणि ती पण लीजची नाहीत, मालकी हक्काची. आणि तुम्हाला माहिती आहे की विधान भवनामध्ये मी बोलतो आमच्या बापाचं नाव सातबाऱ्याच्या उतारावर आम्ही भाडेकरू म्हणून करावं, आणि ती बाब पूर्ण झालेली आहे. फक्त आता ती कायद्याद्वारे त्याचं रूपांतर झालं की मग सगळ्या गोष्टी संपतील. राजाराम पाटील, तुमची तुम्ही युट्यूबवर तुम्ही बोलताय का त्या कोळीवाड्यांच्या बाबतीत? कालच रात्री तुमची मी ट्यूब बघितली. तुमची तुमचं म्हणणं आहे की महसूल खातं आणि नगरविकास खातं बऱ्याच आमदारांना समजत नाही, सगळे आमदार अज्ञानी नाहीत. रेव्हेन्यू डिपार्टमेंट आणि यू डी डिपार्टमेंट बऱ्याच आमदारांना समजतं. तुम्ही जर का तुमच्यात जर अभ्यास केला असेल तर आपल्या मुंबईतल्या लोकांच्या जमिनी जर अशा दादागिरीने कोणी घेतल्या असतील, ओसी नसेल अशा बिल्डिंगी, तुम्ही त्या कायदेशीर तो लढा लढा आणि तशा प्रकारे माझ्याकडे त्या महसूल मंत्र्याकडे तुमची मिटिंग लावून हा या ना तुम्ही. हे बघा, माझं काय म्हणणं आहे की विषय आपण योग्य वेळी जर मांडला नाही तर त्या ठिकाणी न्याय मिळणं शक्य नाही. तर त्या बाबतीमध्ये सगळ्यांनी सतर्क राहा. आज दशरथ पाटलांच्या अध्यक्षतेखाली ही कृती समितीनं बैठक बोलवली. दिबा पाटील योद्धा म्हणून बऱ्याच लोकांचा सन्मान झाला, त्या सगळ्यांचं अभिनंदन करतो आणि आम्हा सर्वांनाच सन्मानित केलं. तर म्हणजे निवडून आल्याबद्दल आपण करत तो गुच्छ घेतला तो काही असा नाही, सत्कार होता रेषेत, बरोबर आहे ना? तो सन्मान दिला आपल्याला, त्याच्याबद्दल सुद्धा दशरथ भाऊ आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र.